नमस्कार मंडळी, अ, वर्धा जिल्ह्यातून आपल्या इथे शेतकरी येतात झटका मशीन घेण्यासाठी. तर काय कारण आहे की शेतकरी पहिली वेळ तर येतात, परंतु रिपीटसुद्धा त्यांची चक्कर आपल्या अ, इथं होते. अ, काय कारण असू शकतात? तर दादा राम राम, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा, तुम्ही कुठून आलात?
राम राम. नमस्कार. अनिल नामदेवरावजी गोले, मुक्काम हिरापूर, पोस्ट कांदेगाव, तहसील देवळी, जिल्हा वर्धा.
हो, देवळी, जिल्हा वर्धा. तर एवढ्या लांब येण्याचं कारण काय?
आता हे तुमच्या मशीनच्या म्हणलं म्हणजे मार्केटपेक्षा थोडंसं रेटने बरं आहे आणि लोक जे बनवते अशी क्वालिटी नाही भेटत आणि सर्विस चांगली आहे.
स्वस्त आहे. हा, आणि क्वालिटी बरोबर आहे, आणि सर्व्हिस बरोबर, पहिलीच वेळ आहे तरी समजा आता तुम्ही सर्व्हिस पाहण्यासाठी म्हणून आलात आणि फक्त यूट्यूबच्या भरोश्यावर तुम्ही आले, बरोबर आहे?
याच्या कारण आता आमची पहिलीच वेळ आहे. हो. हो, यूट्यूबच्या भरोश्यावर आलो.
तर मंडळी, तर काय नेमकं कोणती वस्तू घेण्यासाठी आले तुम्ही?
झटका मशीन.
झटका मशीन. किती केवीवाली मशीन घेतली तुम्ही?
बारा,
बारा केवीवाली मशीन घेतली. किती रुपयाला पडली?
ते नऊ हजार पाचशे.
नऊ हजार पाचशे रुपयात काय काय आलं?
तो सोलर प्लेट, बॅटरी आणि मशीन.
बॅटरी आणि मशीन. बॅटरी कितीवाली आली?
ते बॅटरी एम आर एन एम रामची आहे
हो हो, बारा बत्तीसची.
बारा बत्तीसवाली,
किती वर्ष गॅरंटी आमच्या इथून मिळेल तुम्हाला?
दोन वर्षाची.
दोन वर्षाची गॅरंटी मिळाली. बरं, मग आता गॅरंटी दोन वर्ष दिली, त्यानंतर मग आम आमच्या इकडून काय सांगण्यात आलं की तुमची गॅरंटी कशी बा, म्हणजे कोणकोणत्या बाबीची गॅरंटी देण्यात आली, म्हणजे काय सांगितलं तुम्हाला?
बॅटरीची आणि मशीन आणि प्लेटची.
आणि प्लेट, बरोबर आहे, म्हणजे काही जरी झालं तरी नवीन भेटेल बाबा, बरोबर आहे, अशा पद्धतीची गॅरंटी दिली असेल ना?
ठीक आहे. हो.
सा म्हणजे पोरानं ज्यावेळेस सांगितलं तर गॅरंटी अशा पद्धतीने दिली असेल तुम्हाला.
हो,
तर मंडळी, तुम्हाला जर गॅरंटेड वस्तू जर घ्यायच्या असतील तर फक्त एकमेव ठिकाण आहे महाराष्ट्रामध्ये, त्याचं नाव आहे Agri Power. आता आमचा ॲड्रेस कुठं आहे तर नायरा पेट्रोल पंपाच्या पाठीमागं आहे, दारव्हा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही इथं प्रत्यक्ष येऊन खरेदी करू शकता किंवा तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर जाऊन सुद्धा ऑर्डर करू शकता किंवा अधिक माहिती जरी घ्यायची असेल तरी तुम्ही त्या नंबरवर कॉल करू शकता. बंधू मंडळी, तुम्हाला जर अशा गॅरंटेड वस्तू लागत असेल तर ठिकाण आहे फक्त Agri Power. धन्यवाद, धन्यवाद दादा.
नमस्कार.